नमस्ते. तर हाय गाईज, तर आजचे यूट्यूबची सुरुवात सुरुवात म्हणण्यापेक्षा आजचा ब्लॉग मी करत आहे. तर तुम्ही बघताय आमचे व्हिडिओ, बायको व्हिडिओ करते. तर यूट्यूबवर बोलणं एवढं सोपं नाही आहे, बरोबर का बायको? बायको छान बोलते माझी, तर मी पहिल्यांदाच बोलतो, बरोबर का? तर बायको पडली आजारी. तुम्हाला एक खरं सांगू का, ज्यांना स्वयंपाक येतो ना, म्हणजे पुरुषांना डाळ खिचडी काय पण बनवत येते ना, त्यांच्या बायका सारख्या आजारी पडत असतात. हा बरोबर का? तर मस्त की आज बनवू आपण डाळ खिचडी, special डाळ खिचडी विथ बटर. तर डाळ घेतलेली आहे, डाळ भिजत घाला, डाळ भिजत घालावी अशी. मस्त की एक कांदा घ्यावा असा भारी. गावरान टोमॅटो आहे, गावरान टोमॅटोची पहिला अशी कापून घ्या. पहा लवंगी मिरची खास कोल्हापूरवरून मागवल्या डाळ खिचडीसाठी. लवंगी मिरची घरात मिरची सारखी आहे बघा.
चला तर तर खास गावरान ही बघा, खास कोल्हापूरवरनं मिरची मागितल्या. लवंगी मिरची आहे, लवंगी बाहेरची मिरची आहे, घरातल्या मिरचीपेक्षा कडक आहे जरा, भारी आहे घरातल्या मिरचीपेक्षा. ही टॅमॅटो, हे काय का हे टॅमॅटो नाही, हे कांदा, हे टॅमॅटो मागवला आहे खास गावरान. आणि कोथिंबीर सकाळी घेऊन आलोय शेतातनं. हे बघा, हे लायटर, त्याला म्हणतात लायटर. हे जरा मस्तपैकी बायकोला एक चटका द्यायचा, असं लावायचं आहे. कुकर गरम करायची पद्धत वेगळी आहे माझी, तर टेस्ट येते. तूप घ्या, तेल घ्या. कुकर गरम झालेला आहे मस्तपैकी. बायको खुश आहे, तर निवांत हो आज. आज काय टेन्शन नाही. डाळ खिचडी मारायचा नुसता ताव. कुकर ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी तेल टाकू. हे तेल आम्ही गावाकडनं मागवले, घाण्यावरचं तेल आणलेले खास डाळ खिचडीसाठी. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तेल टाकू शकता. हे बघा, लई तेल खाऊ नकोसा, असं होते. ठेवून टाका तिकडे. कढीपत्त्याचा जरा तुटवडा आहे, त्यामुळे कढीपत्ता का नाही आहे चालू. कशी पाहिजे डाळ खिचडी? तिखट तिखट नॉर्मल, मुरी, जिरं. तेल तापले बघा मस्तपैकी. असं असला भपका करून घ्यायचे. तेल गरम करण्याची पद्धत आहे दाल खिचडी. धुरळा उडतोय असं.
special तूप. तूप खाल्लं की जरा भूक येते, तूप खायचं. special दाखवतो तुम्हाला, special फोडणी मस्त असं. मस्त असं भाजून घेतलेलं आहे सगळं. ओके, ह्याचं काम झालेलं आहे. मीठ टाकायचं. तांदूळ पण गावरान आहेत. <laughs> मस्त पैकी असं झालेलं आहे. तांदूळ भिजवून घ्या. हे आमच्या शेतातलं तांदूळ आहे. आम्ही तांदूळ कधी विकत आणत नाही.
डाळ भिजत घातलेली मगाशी, टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. एक बटाटा टाकायला पाहिजे होता, बटाटा टाकला असतं मस्त झालं असतं. टाकू शकतोय आपण बटाटा पण. बायको टाकू का? चवीनुसार मीठ, थोडं खारट होईल. झालेलं आहे मस्तपैकी साधी सरळ सोपी आणि मस्त khichadi bhat. तर तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. रेसिपी तर तुम्हाला सगळी शेअर केलेली आहे मी. ओके, सारखं सारखं करायला जाऊ नका, नाही तर बार बायको दर शनिवारी मग करायला होतं रविवारी. <laughs> हे तरी करायचं आपलं मूडमध्ये. ते पण सगळं कापून घ्यायचं बायकोकडनं, फक्त फोडणी मारायची, बस एवढंच काम करायचं. तर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायचं. शिट्ट्या झाल्या की दाखवतो तुम्हाला जेवताना. तर आज मी केलं त्यामुळे बायको सांगणार टेस्ट करून कसे झाले. ओके, तर भेटू आपण जेवताना. Bye bye.
काय खेळ चाललाय बघा बाप लेकीचा.
नाडू
सगळं आणून देते. हे काय, हे काय
या
आसन? बेबीला बेड बनवलंय.
ती ती
मोये मोये झाले इथं, मोये मोये.
हां ठेव.
बाबूचा संसार कुठे दिला? पप्पाच्या हालत बघा.
बाद झालं, काय आणते अजून?
अजून काय आणायला गेले?
<laughs> बाबा हे मोठी झाल्यावर स्वतःचा व्हिडिओ बघून सगळे हसणार आहे बघा. सगळे मेमोरेबल व्हिडिओ येते.
आई
<laughs> पप्पा बघा, पप्पा पप्पा तुम्ही पण त्या टेडीमध्येच मॅच झालेले आहेत.
बॉल भी है.
टेडी सारखे दिसताय तुम्ही पण.
लंगोट बाबा खा.
हा पाहू शकता तुम्ही, मस्त असा मसाला भात रेडी आहे. मूग डाळ खिचडी special कोल्हापूरवरून मागवलेली मिरची कुठे दिसते का तुम्हाला? हे बघा.
गणेश दिनकर
हो, भात कसा झालाय? भात कसा झालाय? पप्पानी केलंय. वाव, टेस्ट करून बघा आता मस्त असं गरम गरम.
बायकासारखं काय छान झाला.
<laughs> असं नाही, बायकोसारखं नाही.
तू टेस्ट करून बघ.
ॲक्च्युली ह्याच्यात पाहू शकतो मी, दिसायला पण अगदी एकदम मस्त असं दिसतंय. एवढा प्रेमाने बनवला म्हटल्यावर एकदमच भारी झाला असेल. चला तर आता पटकन असं घेऊन घेतो आम्ही. तर व्हिडिओ एंड करणार आहे. काय बेबे? आणि बाबूला दिलेला आहे आम्ही अंड उकडलेलं आणि पापड आणि कांदा कापलेला आहे आणि वॉटर. ओके, बाय करा आता.
Bye.
Good night,
Good night.
फिर मिलेंगे अगले व्हिडिओ में.
Papa.
पप्पा बोलणार आहेत. पप्पा बोला.
Bye bye, good night. या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
चला, आवाज आवाजचा आवाज काही येईना झालाय, काय माहिती शेवटी काय झालंय. <laughs> तर व्हिडिओला एंड करतोय आम्ही. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर good night, bye bye.